आई, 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 बघ मासे बघ, बिग साईज भेटते ते बघा. आणि याच्यामधून खेकडे जात आहेत हे बघा, तरी पण मासे आले आहेत भरपूर. हे बघ, हा बघा केवढा आहे. पहिलाच. ह्याच्यामध्ये खवलेच मासे जास्त आले. हे बघा, हे बघा, मस्त मिळाले आपल्याला. हे बघा, एवढे मिळाले आज आपल्याला मासे.
तर मग तुकडे होतात, जास्त हलवायचं नाही. हे बघा, 2 मिनिटांनी बंद करते.
मासे तयार झालेत आणि इकडे दोन भाकऱ्या आहेत आणि इकडे भाकरी घेतले, तर या मस्त जेवायला. इतकं झालं सगळं. जा, चालू ते. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आलोय आपण नदी साईडला, म्हणजे बारका पाट आहे त्या पाटाला आलोय. याचं कारण म्हणजे आपल्याला मासे पकडायचे आहेत, ते पण मुरे मासे. तर आता मुरे मासे चढलेत आणि ही सुरुवात होते इथून पूर्ण दिवाळीपर्यंत हे मासे असे भेटतात, कोईन वगैरे लावून किंवा पाट मोडून वगैरे. तर तेच मासे आपण पकडायला आलो कोईनीनी आणि ह्या वर्षीची पहिलीच आपण कोईन लावणार आहोत. तर मुरे मासे भेटायचा चान्स आहे, एकदम क्लिअर आहे या वालाला. तर इथेच आपल्याला मुरे मासे पकडायचे आहेत. तर मुरे मासे पकडून आपल्याला भन्नाट अशी रेसिपी दाखवायची आहे मुरे माशांची. तर आपल्यासोबत आहे साहिल आहे आणि इकडे आवडी पण आला बघा. आवडी आपल्या पाठून आल्यानंतर कुत्रा सोबत घेऊनच आला. तर मजा येणार आहे, तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर पहिले हा सगळ्यात अगोदर आपण खुबे निवटून घेऊ. खुबे चेचून ते आपल्याला कोयनीमध्ये टाकायचे आहेत आणि त्या कोयनी लावायच्या आहेत आणि 15 ते 10 मिनिटं आपण वेट करायचं, त्याच्यानंतर त्या कोयनी उचलायच्या आहेत. तर ही पद्धत आपल्या इकडे वापरली जाते मित्रांनो. तुमच्याकडे वापरतात का नक्की कमेंट करून सांगा. तर पटापट पहिले खुबे निवटून घेऊया. आता खुबे अशा बारक्या बारक्या पाण्यातच भेटतील जास्त. बाबाने इथनं निवटून घ्यायला आणि खूप.
हे बघा, अशा दगडी खालून वगैरे खुबे असतात. हे बघा, तर असे खुबे आपल्याला निवटायचे आहेत कोयनीमध्ये टाकायला. तर खेकडा पण घेऊ आपण, चिंबोरी आहे.
जास्त बारीक वाला नको घेऊ.
हे बघा, तर असे खेकडे वगैरे आपल्याला घ्यायचे आहेत बारीक बारीक टाकण्यासाठी. हे बघ किती भेटलं. हे बघा, आणि ह्या साईडला पण आहेत माशांसाठी खाद्य. तिकडे आवडी शोधतोय आवडी. हा बघ, दोन आहेत बघ. बघ. आहेत ना, मोठ्या साईजचा पण आहे बघ त्या पानाखाली. हे बघा, ह्या बॉटल घेतल्यात आणि इकडून आहे ना बॉटल पूर्ण अशी गोल कापून घेतले आणि तिचा उलटा झाकण लावलाय. तर हे आहेत ना इकडून मासे जे शिरतील त्या आतमध्ये ह्याच्यामध्ये लॉक होतील. आणि आपण आहे ना इकडे सुरीने होल पाडलेत, सुरी आणि अगरबत्तीने इकडे होल पाडलेत, जेणेकरून पाणी आहे ना पास होईल इकडून तिकडून. तर चला, कोयनी तयार आहेत, लावत घेऊया. थोडं थोडं टाकू. ह्या ज्या बॉटल आहेत ना त्या आपण खालच्या साईडला जाऊ तिकडे लावायला. हा इथं इथं पाय जोड, पाय जोड, तिकडे नको, तिथं ते हात आहे तिथं. ओके, झाकण व्यवस्थित आहे ना? झाले? ओके, रेतीला बरोबर तेच आहे ना. तर चला, इथे एक बॉटल लावली, अशा दोन बॉटल आपल्या लावून झाल्या. चला अजून पुढे जाऊ.
लय मासं शिरतील आता. त्यात लय मासं शिरतील, लय दिसतात.
येत आहेत मासा, दिसत आहेत ना?
हा.
ही जागा चांगली आहे, इथे लावतो मी.
तिथे लाव तिथे.
ओके, ओके, म्हणजे आपल्या पाचवी बॉटल लावून झाल्यात, तिकडे साईड लावते. आहे ना जागा चांगली? आणि कोयनी आहेत ना आपल्या लावून झाल्यात. अजून 10 ते 15 मिनिटं थांबू आपण, वेट करू. त्याच्यानंतर त्या कोयनी उचलू, म्हणजे बॉटल उचलू आपल्या. तर बघूया किती मासे भेटतात. कारण ह्या वर्षीची पहिलीच सुरुवात केली आपण, अजूनपर्यंत गावातला तर कोण गेलाय नाही मासे पकडायला वगैरे. तर सुरुवात झाली ना आज, जर मासे मिळाले तर उद्यापासून भरपूर लोकांची अशी सुरुवात होईल मासे कोईन वगैरे लावायची. तर झाली 15 मिनिटं आणि तिकडे कोईन लावले ना, तिकडून आपण सुरुवात करू कोईन उचलायची. चला बघूया. साहिल उचलतोय पहिलीच कोईन. बघूया किती आहेत मासे, तर आहेत दिसत आहेत.
मासा.
एक 4-5 तरी असतील, पण असतील. आहेत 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 आहेत. मुरे मासे पण आहेत त्यात. आहेत रे.
मस्त.
हे बघा आहेत मुरे मासे पण आहेत त्याच्यामध्ये. आणि जे आपल्याला मासे पाहिजे ना तेच आहेत ते बघा.
आला.
हा बघा केवढा मोठा आहे.
मोठा जाम.
आलेत रे ह्याच्यामध्ये पण बरे. हे बघा मस्त भेटले रे एक कोयनीमध्ये. त्याला बघा एका बॉटलमध्ये एवढे भेटलेत. कारण सुरुवात आहे, सुरुवातीला कमी भेटतात आणि नंतर नंतर जेव्हा अजून 1-1.5 महिना जाईल ना तेव्हा पूर्ण बॉटल पण अर्धी भरून येते माशाने. किती आहेत? आहे खवल्या पण आलाय. आहे 4-5 आहेत काहीतरी. आहेत रे भरपूर आहेत. <laughs> वाटला ना तर कमी वाटला रे. सगळे बॉटल पहिले उचलून घेऊ, त्याच्यानंतर काढू मासे आणि परत एकदा टाकू. जागा चेंज करायला लागेल आपल्याला परत. बघूया. हे बघा इथे एक बॉटल आहे, ह्याच्यात बघूया. हे बघा आलेत आलेत आहेत रे बऱ्यापैकी आहेत. म्हणजे सगळ्या बॉटलमधून आहे ना सेम सेम येतात. हिचा झाकण आहे ना क्रॉस झाला, म्हणजे मासे गेले पण असतील. आहेत. बापरे हिच्यात भरपूर आलेत. हे बघा,
काय आलं?
हे बघ काय आहेत.
हे काय आहे ते?
हो आहेत रे, खवल्या मासा पण आहेत.
हे बघ.
खाली आहेत मुरे मासे. हे बघा मस्त भेटले. हा बघा खवल्या मासा.
तो एक बॉटल खाली करायला लागेल.
गेला त्याच्यामध्ये. बघ किती आले. अरे गेला. भरपूर आले रे. इकडे एक बॉटल आहे आणि शेवटची बॉटल उरली आपल्याकडं. तर शेवटची बॉटल उरली आपल्याकडं, लावून घेऊ. झाली ना? ते मासे चढतायत बघ लगेच.
ते बघ आले मासे.
शेवटची कोईन होती ती पण लावून झालाय. अजून 10-15 मिनिटं थांबू. आपल्याला एवढे मासे भेटलेत अजून, अजून तेवढेच मासे करू. अजून तेवढेच मासे भेटले ना तर आपली रेसिपी आज भन्नाट होईल मुरे माशांची. चल. पाऊस झाला जोरदार चालू. ये यो यो, तो बघा कसा उभा राहिलाय. पाऊस जोरात आलाय खालून. ये विसील जोरात पडला तर धावशील गावडी. बरोबर आहे ना, बरोबर आहे ना. संध्याकाळच्या टायमातच पाऊस चालू होतो. पाऊस चालू झालाय. जर जोरदार पाऊस चालू झाला तर नदीला पाणी वाढेल. पाणी वाढला तर आपल्या बॉटल पण वाहून जातील. अजून 10 मिनिटं थांबायला पाहिजे पावसाने. बस छत्री खाली होय. माकला इकडून तिकडून पळून पळून. पाऊस गेला वरच्या साईडला निघून. आणि पाऊस आहे ना जोरदार चालू झाला. हा पाऊस जायचा नाव नाही घेणार मला वाटतंय. तर आपण पहिली बॉटल उचलली इथे लावलेली ती, आणि आता पटापट आपल्याला बॉटल उचलायला लागतील, नाहीतर कसं माहिती आहे पाणी वाढायचा चान्स आहे, पाणी वाढू शकतो. आणि हा जो आता पाऊस आलाय ना तो जाणार नाही लवकर, कारण भरपूर जोरदार पाऊस आलाय. तर पटापट आपण बॉटल उचलून घेऊ. चला, सगळ्या ह्याच्यामधून खेकडे येत आहेत. हे बघा, तरी पण मासे आले आहेत भरपूर. हे बघा, आणि खेकडी पण आली. हे बघा, खेकडी आली ना तर मासे येत नाही, कारण ती जाय काय ना बुसावरच जाऊन बसते. हे बघा, तरी पण बऱ्यापैकी आलेत. बघ आई आई आहे बघ मासे बघ, बिग साईज भेटते ते बघा. खवले बघा केवढा आलाय मोठा, जबरदस्त मोठा साईज. ह्याच्यात पण बघ खवले मासे पण आले. हा बघा केवढा आहे पहिलाच. ह्याच्यामध्ये खवलेच मासे जास्त आले. हे बघा, बहुतेक आहे ना बारका डबा आणलाय, तो डबा पण भरत आला. अरे. आणि मुरे मासे आहेत ना आपल्याला मिळालेत, म्हणजे आशा नव्हती की एवढे मासे भेटतील म्हणून, कारण मासे चढायला अजून थोडाफार टाइमच आहे, म्हणजे अजून एक दीड महिना आहे, एक दीड महिना अजून आहे मासे वगैरे चढायला, कोलंबी वगैरे चढायला. तर त्या व्हिडिओ येतच राहतील कोलंबीची वगैरे. तर मुरे मासे आपल्याला भेटलेत, तर या दोघांना घरी नंतर जेवायलाच बोलू डायरेक्ट. तर मुऱ्या माशांसोबत आहे ना भाकरी वगैरे असली ना तर एक नंबर लागतात. तर बघूया प्रियंका कशा पद्धतीने बनवते. चला जाऊ घरी, चढाव चढायला लागते हा थोडासा. तो पोचलोय घरी आणि मुरे मासे आहेत ना तिकडे प्रियंका बनवायची तयारी करते, म्हणजे अजून तयारी चालू आहे. हे बघा आज एवढे आपल्याला मुरे मासे भेटले. तर प्रियंका आहे ना अजून हे बघा इकडे काढते टोपातून बाहेर. आणि इकडे काय कुकर काय लावले सर?
चवली.
व्हेज आहेत आमच्या घरात ना,
हम्म.
काही माणसं व्हेज आहेत इकडे बघ.
श्रावण महिना चालू झाला ना.
श्रावण महिना चालू आहे त्याच्यामुळे व्हेज पण आहेत आमच्या घरी माणसं भरपूर. आणि इकडे मुरे मासे आपण काढून घेतलेत. तर प्रियंका बोलत होती मुरे मासे भेटणार नाही एवढ्या लवकर, तर ट्राय केलं सहज, तर मिळाले आपल्याला एवढे. तर अजून एक दीड महिना गेला तर असे भरपूर मासे भेटतील आपल्याला मुरे मासे. तर आज जाऊ एक दिवशी प्रियंकालाच घेऊन मुरे मासे पकडायला बॉटलनी वगैरे, मजा येणार आहे. आणि कोलिम तर एक नंबर भेटते पाट मोडून वगैरे, त्या व्हिडिओ आपल्या बनवत, त्या व्हिडिओ आपण बनवूच कोलिमच्या वगैरे. तर भाकरी पण बनवणार आहेस ना प्रियंका आज?
हो, आज भाकरी.
मस्त भाकरी पण, कारण मासे आहेत तर भाकरी पाहिजे, माशांसोबत भाकरी एक नंबर लागते.
आपला कांदा टोमॅटो वगैरे.
कांदा टोमॅटो वगैरे ना गेल्या वर्षी बनवले तसा सेम.
हम्म. हो, वाटणाचं जेवण आम्हाला जास्त आवडत नाही, त्याच्यामध्ये त्याच्यात नाही बनवत.
मग आपण मस्त आहे ना कांदे आणि ते मुरे मासे आहेत ना, कांदा टोमॅटो बटाटा आणि मिरची आणि लसूण ह्याच्यातच बनवतात.
हो, ते खायला पण चांगलं वाटतं.
तर बनवूया पटकन.
हेच बनवू.
तर काही लोकांच्या कमेंट पण येतील एवढे लहान मासे तुम्ही खाता असं तसं, कारण मागच्या गेल्या वर्षी व्हिडिओला कमेंट आलेल्या. तर मित्रांनो ह्या माशाची साईज एवढीच असते. तुमच्याकडे जर मिळत असेल असे मासे तर नक्की कमेंट करून सांगा.
आणि भाकरीसोबत खायला तर एकदम भारी.
तुमच्याकडे जर मिळत असतील असे मासे तर नक्की कमेंट करून सांगा, कारण कोकणा साईडला सगळीकडे आढळणारे मासे ते, तर दरवर्षी खायला मिळतात ते. चला पटकन तर प्रियंका बनवते पटापट. इकडं सगळ्यात आधी लसूण,
आता हिरवी मिरची टाकते. मिरची टाकते आणि चवीला चांगली वाटते हाताला.
शिमला मिरची गेल्या वर्षी पण टाकलेलीस ना?
हो.
हो ना.
त्याच्यानंतर कांदा टाकले प्रियंका, कांदा, टोमॅटो.
आपली रेसिपी असते तशीच, पण खायला मस्त वाटतात. थोडे कडवट पण असतात ना ते मासे, त्या भाकरीसोबत चांगले लागतात खायला, एकदम भारी.
लागतात, बरोबर.
टोमॅटो.
एक एक टोमॅटो लागतो <laughs> मासे बनवायला. वा.
थोडा आंबटपणा येतो ना.
प्रियंकाचा जेवण मध्ये प्रत्येकाला एक एक टोमॅटो लागतो तिला.
मला टोमॅटो, कोथिंबीर, मिरची आणि कांदा हे पाहिजेच.
म्हणजे हा महाग झाला तरी पण तसाच.
ते महाग होते नाही ते काय पण होते, मला लागते म्हणजे लागते.
हो. पहिलं टोमॅटो बिमॅटो काही नसायचा जेवण बनवायला.
लॉकडाऊन मध्ये माझं वांदे झालेलं.
खाल्लेस ना? मग आता खाशील की उपवास आहे?
खाईन खाईन.
खाशील ना?
भाकरी हल्दी पावडर, लाल मिरची पावडर, गरम मसाला. मध्ये मसाला टाकते कारण कलर येतो तेलामध्ये फ्राय केल्याच्या नंतर. मला सवय आहे की तेलामध्ये मस्त मसाला वगैरे टाकायचा.
बघा काय मस्त कलर आलाय. कलर बघा काय भारी आलाय.
झाकण ठेवते. हलवायच्या आधीच टाकते कारण ते हलवलं ना का लगेच ते म्हणजे शिजतात ते.
शिजतात लगेच ना मुरे मासे.
हा, वाफ येणे, नाहीतर मग तुकडे होतात. जास्त हलवायचं नाही. हे बघा, 2 मिनिटांमध्ये लगेच नरम झाले.
तो बाबा गोंगाट बंद
डेकोरेशनला थोडी कोथिंबीर टाकते.
थोडी कोथिंबीर टाकले. किती मिनिटं ठेवायचे आता?
ते 2 मिनिटं फक्त, ते वाफेने होतात पहिल्याच.
लगेच होतात ना?
हे बघा, बहुतेक ते झाले.
हे बघा मस्तपैकी इकडे बहुतेक झाले ते.
मिनिटांनी बंद करते.
मुरी मासे शिजायला टाइम नाही लागत, म्हणजे 2 ते 3 मिनिटं लागतात. हा मित्रांनो, मस्त इकडे आपले मासे तयार झालेत आणि इकडे 2 भाकऱ्या आणि इकडे भाकरी घेतले, इकडे भाकरी आहे. तर या मित्रांनो जेवायला वर्षातून पहिल्यांदा, या वर्षी पहिल्यांदा खातोय या खायला. जबरदस्त. पहिला एकच नंबर. जबरदस्त एकदम झालं. मुरे मासे पकडण्याची पद्धत ही कशी वाटली आणि जर तुमच्याकडे वापरत असाल तर नक्की कमेंट करून सांगा. तर चला हे व्हिडिओ तो स्टॉप करतो, पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा.